नमस्कार मित्रांनो, ठाणे महानगरपालिकेअंतर्गत 2025ला जाहिरात आलेले बघू शकता 1773 पदासाठी. तर एकूण किती अर्ज आलेले आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल्स बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, तब्बल 70,000 अर्ज आलेले आहेत. तर बघू शकता वॉर्डबॉयच्या पदासाठी पदव्युत्तर उमेदवाराचे अर्ज आलेले आहेत. ठाणे महानगरपालिकेत भरली जाणारी 1773 कायमस्वरूपी पदे आहेत. ठाणे महापालिकेची नवीन भरती प्रक्रिया सुरू झाली आहे असून त्यात महानगरपालिकेमार्फत वर्ग ग, वर्ग क आणि वर्ग ड ची तब्बल 1773 पदे कायमस्वरूपी भरली जाणार आहेत. महानगरपालिकेने मागवलेल्या ऑनलाईन अर्जाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. तर 70,000 उमेदवारांनी अर्ज केले असून तर BCom, BSc झालेले कॅन्डिडेटने अर्ज केलेले आहे. तर या भरती प्रक्रियेत अग्निशमनची बघू शकता 601 पदे भरली जाणार आहेत. फायरमनची 381 जागा आहेत. चालक पदासाठी 207 जागा आहे. सहाय्यक अग्निशमन पदासाठी 13 जागा आहे. वॉर्डबॉयसाठी बघू शकता 37 जागा आहे. तर स्थापना बघू शकता ठाणे महानगरपालिकेची कधी झाली होती? 1882 साली, 1882 साली झालेली आहे स्थापना. बघू शकता काय अपडेट आहे अजून. यापैकी परिचारिका पदासाठी बघू शकता 457, दवाखाना टेक्निशियनसाठी बघू शकता ज्युनियर टेक्निशियनसाठी 60 जागा आहे. दवाखाना यासाठी 48 जागा आहे. वॉर्डबॉयसाठी 37 जागा आहे. शस्त्रक्रिया सहाय्यकसाठी 25 जागा आहे. मल्टीपर्पज वर्करसाठी 33 जागा आहे. सहाय्यक क्षकिरणसाठी बघू शकता लायब्ररी अटेंडन्स, न्हावी अटेंडन्स टेक्निशियन या पदाच्या ज्या जागा आहेत मित्रांनो. तर बघा 70,000हून अधिक अर्ज आलेले आहेत. या पदासाठी तब्बल 70,000हून अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. आलेल्या अर्जाची चाचपणी केली जात असून ही प्रक्रिया झाल्यानंतर परीक्षा केंद्रावर उमेदवारांच्या परीक्षा घेतल्या जाणार आहेत. दरम्यान परिचारिका किंवा वॉर्ड बॉय पदासाठी BA BCom झालेल्या उमेदवारांनी देखील अर्ज केले असून ते उमेदवार किती आहेत याची माहिती उपलब्ध झाली नाही. तर बघू शकता मित्रांनो, तब्बल 70,000 जागा, 70,000 अर्ज आलेले आहेत आणि 1773 पदासाठी 70,000 जागा आल्या आहेत मित्रांनो. सॉरी, 1773 पदासाठी 70,000 अर्ज आलेले आहेत. तर बघा आता ही एक्झाम कधी होणार आहे, तर शक्यतो ही एक्झाम डिसेंबर एंडिंगमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. 20-22 डिसेंबरनंतर तुमची एक्झाम होऊ शकते. तर तुम्ही नेहमी अपडेट राहा, तुमचं चेक करत राहा तुम्ही प्रोफाईल किंवा वेबसाईट ठाणे महानगरपालिकेची. तर लवकरच तुमचं एक्झाम होण्याची दाट शक्यता आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.